नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अगदी पाचवीपासून तर बारावीपर्यंत, विशेष करून आठवी ते बारावी या वर्गांसाठी महत्त्वपूर्ण मराठी व्याकरणातील जे उपयोजित लेखन आहे ते महत्त्वपूर्ण आहे आणि त्यामधील उपयोजित लेखनातील महत्त्वपूर्ण हा दहावी बोर्ड परीक्षेसाठी तसेच नववी, आठवी आणि अकरावी, बारावी या तील मराठी भाषेतील महत्त्वपूर्ण असा उपयोजित लेखनाचा प्रकार म्हणजे पत्रलेखन हा होय. तर चला आजच्या या लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चरमध्ये आपण पत्रलेखन म्हणजे काय, पत्रलेखन लिहिण्याची पद्धत, पत्रलेखनाचे प्रकार आणि पत्रलेखनाचे काही मुद्दे, काही नमुने आजच्या या लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हा लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चर आपण EZONE Marathi education या चॅनलवर पाहत आहात. जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण या चॅनलवर तुम्हाला या व्यतिरिक्त सर्व व्याकरण, उपयोजित लेखन, मराठी, हिंदी सर्व भाषांचं तसेच दहावी, बारावी board papers, first term, second term, first unit test याचे अगदी पाचवीपासून तर बारावीपर्यंतचे सर्व लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चर आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळतील. तेव्हा आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि हा लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चर आवडल्यास आपल्या इतर मित्रांना शेअर करा. चला पाहूया पत्रलेखन. पत्र म्हणजे नेमकं काय आणि पत्रलेखनाचे मुख्य प्रकार, औपचारिक पत्रातील मुद्दे, अनौपचारिक पत्रातील मुद्दे, औपचारिक पत्रलेखनाचे प्रारूप, अनौपचारिक पत्रलेखनाचे प्रारूप आणि पत्रलेखन नमुनाकृती अशा पद्धतीने आजचा हा लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चर आपण या मुद्द्यांच्या आधारे पाहणार आहोत. सर्वप्रथम पत्र म्हणजे काय हे पाहूया. आपल्या मनातील भावना व विचार मुद्देसूदपणे अपेक्षित व्यक्तींपर्यंत पोहोचवण्याचं उत्तम माध्यम म्हणजे पत्र. पा पूर्वी भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर त्याच्या अगोदर तर प्राचीन परंपरा होत्या निरोप देण्याच्या, परंतु इंग्रज भारतात आल्यानंतर पत्र पाठवण्याची पद्धत त्यांनी टपाल व्यवस्था निर्माण केली आणि त्यामधूनच पत्रलेखन ही कला एक प्रकारे विकसित झाली. ती पत्रलेखन कला आज तागायत आहे आणि फक्त तिचे स्वरूप बदलत चालले, त्यावरसुद्धा आपण चर्चा करणार आहोत. चला पाहूया पत्र म्हणजे नेमकं काय हे पाहिलं आपण. आता पत्रलेखनाचे मुख्य प्रकार पाहणार आहोत. तर पत्रलेखनाचे दोन मुख्य प्रकार आहेत, अनौपचारिक पत्रलेखन आणि औपचारिक पत्रलेखन. आता अनौपचारिक पत्रलेखन म्हणजे जे कौटुंबिक पत्र पाठवतो आपण, आई, वडील, भाऊ, मामा, मामी, काका, काकू, हे जे सर्व मित्र, शिक्षक, हे जे सर्व नातेवाईक मंडळी असतात, आपल्याशी नाते मानणारी मंडळी असतात, या व्यक्तींना आपण जी पत्र पाठवतो त्या पत्रांना अनौपचारिक पत्रलेखन असं म्हणतात. आणि जो दुसरा प्रकार येतो ज्यामध्ये औपचारिक पत्रलेखन असं म्हटलं जातं, त्यामध्ये चौकशीपत्र, तक्रारपत्र, मागणीपत्र, विनंतीपत्र, आभारपत्र, अभिनंदनपत्र, अशा पद्धतीची चौकशीपत्र, अशा पद्धतीची कार्यालयीन व व्यावसायिक पत्र औपचारिक पत्रलेखनामध्ये मोडतात. अशा पद्धतीने आपण दोन प्रकार पाहिले. आपण आता तिसरा जो मुद्दा आहे तो औपचारिक पत्रातील मुद्दे कुठले आहेत, तर सर्वप्रथम जेव्हा तुम्ही पत्रलेखनाला सुरुवात कराल तेव्हा जेव्हा आपण समोर वही असेल अथवा रजिस्टर असेल अथवा आपला उत्तरपत्रिकेचा पेपर असेल, त्यामध्ये सर्वप्रथम सुरुवातीला पत्राची सुरुवात डाव्या कोपऱ्यात दिनांक टाकायची. डाव्या कोपऱ्यात, लक्षात घ्या, डाव्या कोपऱ्यात. त्यानंतर प्रति लिहायचं खाली, नंतर व्यक्तीचा समर्पक हुद्दा लिहायचा. प्रतीच्या खालोखाल लगेच ती व्यक्ती, समजा तुम्ही प्राचार्याला पत्र पाठवता तर माननीय प्राचार्य असं लिहायचं. त्यानंतर त्याखाली समर्पक शब्दात अगदी थोडक्यात विषय लिहावा. त्याच्याखाली त्यांचा हुद्दा आणि पत्ता लिहिल्यानंतर तुम्हाला विषय लिहायचा आहे की टी सी मिळणेबाबत किंवा आणखी दुसरं कुठलंही कारण असेल तो विषय लिहावा. यानंतर आवश्यकतेनुसार महोदय किंवा महोदया असं लिहायचं आहे संबोधन. त्यानंतर अचूक व मोजक्या शब्दात मुख्य मजकूर लिहायचा आहे, मुख्य मजकूर लिहायचा आहे. आणि शेवट आवश्यकतेप्रमाणे शेवटी डाव्याच कोपऱ्यामध्ये खाली आपला विश्वासू किंवा आपला कृपाभिलाषी, आपला नम्र, त्या योग्यतेप्रमाणे तिथे लिहायचं आहे. किंवा जर तुम्ही शिक्षकांना लिहित असाल तर आपला आज्ञाधारक असं लिहावं लागेल. आणि शेवटी डावीकडे पत्र पाठवणाऱ्याचा खाली पत्ता लिहायचा आहे, ईमेल ॲड्रेससह ईमेल पण लिहायचा आहे शेवटी. तर अशा पद्धतीने औपचारिक पत्रातील मुद्दे लक्षात घेतले आपण. आता चौथा आहे अनौपचारिक पत्रातील मुद्दे. म्हणजे जेव्हा आपण नातेवाईकांना पत्र पाठवतो तेव्हा आपण पत्राची सुरुवात डाव्या कोपऱ्यातच दिनांक टाकूनच करायची, त्यासारखीच औपचारिक पत्रासारखी. त्यानंतर नात्याप्रमाणे सन्मानपूर्वक मायना लिहायचा. वडील असतील किंवा आई असेल तर तीर्थरूप आईंच्या सेवेसी स स नमस्कार अशा पद्धतीने लिहायचं. किंवा आपले काका काकू मामा मामी असतील तर तीर्थस्वरूप मामांच्या सेवेशी आणि स न विवी अशा पद्धतीने लिहायचं. इथे विषय लिहिण्याची गरज नाही. त्यानंतर नात्यातील जिव्हाळ्यानुसार मुख्य मजकूर लिहायचा आहे आणि शेवट नात्यानुसार आवश्यकतेप्रमाणे लिहायचं आहे की तुझा भाचा किंवा तुझीच लाडकी भाची किंवा तुमचीच लाडकी पुतणी किंवा तुमचाच छोटा भाऊ किंवा तुझी तुझाच तुझीच लहान लाडकी अशा पद्धतीने लिहायचं. शेवट डावीकडे पत्र पाठवणाऱ्याचा पत्ता जो असेल ईमेल ॲड्रेससह अशा पद्धतीने अनौपचारिक पत्रातील मुद्दे येतील. यानंतर पाचवा आहे की औपचारिक पत्रलेखन आपण लिहायचं आहे तर त्याचं जे प्रारूप, ज्याला आपण साचा म्हणतो किंवा ढाचा म्हणतो, तो कसा असतो, तो अशा पद्धतीने आहे. पहा समोर, जेव्हा तुम्ही पेपर तुमच्या हातामध्ये येईल, बोर्ड पेपर, अथवा तुम्ही तुमच्या घरी प्रॅक्टिस करताय तेव्हा वहीचं पेज असेल, त्यामध्ये सुरुवातीला दिनांक लिहायचा आहे, त्या खालोखाल एक ओळ सोडून प्रति लिहायचं आहे, खाली माननीय त्यांचा हुद्दा लिहायचा आहे, त्यांचा पूर्ण पत्ता लिहायचा आहे, खाली पुन्हा विषय लिहायचा आहे, महोदय महोदया असं लिहायचं आहे दोन्हीपैकी, मुख्य मजकूर लिहायचा आहे कशासाठी पत्र पाठवता येते, खाली आपला आपली नम्र विश्वासू असं लिहायचं आहे, त्यांचा पूर्ण पत्ता लिहायचा आणि ईमेल ॲड्रेस लिहायचा आहे. अशा पद्धतीचं हे प्रारूप आहे, म्हणजे हा साचा आहे. हा आपल्याला आला म्हणजे पत्रलेखन आपल्याला आलंच म्हणून समजा. यानंतर पुढचं आहे अनौपचारिक पत्रलेखनाचं प्रारूप. दिनांक, मायना, मग त्यामध्ये प्रिय मित्र वगैरे किंवा तीर्थरूप, आदरणीय व्यक्तीचं नाव वगैरे लिहायचं आहे, त्यांचा पत्ता लिहायचा आहे, खाली मुख्य मजकूर लिहायचा आहे आणि तुझा, तुझी लाडकी, तुमचाच असं पूर्ण लिहून खाली ईमेल ॲड्रेस लिहायचा आहे. अशा पद्धतीने अनौपचारिक पत्रलेखनाचं प्रारूप आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने परीक्षेला कृती विचारली जाते की पत्रलेखन नमुना कृती आहे की अशा पद्धतीने विचारली जाते की दोन पत्र खाली दिलेली आहेत, वर जी जाहिरात दिलेली त्या जाहिरातीमध्ये त्यांचे पत्ते दिलेले आहेत सूचना फलकामध्ये. पहा, निवेदन आहे आणि निवेदनाच्या खाली त्यावरून तुम्हाला दोन पत्रापैकी एक पत्र लिहायचं आहे. हे अशाच पद्धतीने बोर्डात मिळेल तुम्हाला, बोर्ड कृतीपत्रिकेमध्ये असेल आणि त्या दोनपैकी एक लिहायचं आहे. आता खाली पहा, रसिक वाचक या नात्याने संबंधित व्यक्तीला स्वतःसाठी पुस्तकांची मागणी करणारं पत्र लिहायचं आहे किंवा शालेय भांडार प्रमुख या नात्याने संबंधित व्यक्तीला शाळेसाठी मागवलेल्या पुस्तकांवर आधारित सवलत देण्याविषयी विनंती करणारं पत्र लिहायचं आहे. दोन्हीपैकी एक लिहायचं आहे आपल्याला. तर चला पाहूया अशा पद्धतीने दिनांक सात जुलै दोन हजार बावीस, प्रति माननीय व्यवस्थापक, आनंद पुस्तकालय. विषय पुस्तकांची मागणी करण्याबाबत. महोदय, आजच्या वर्तमानपत्रामध्ये आलेली जाहिरात मी वाचली. आपण पुढील पंधरा दिवस सर्व पुस्तकांवर वीस टक्के सवलत देणार आहात. मी पुस्तकांची यादी पाठवत आहे. सर्व पुस्तके कुरिअरने मिळण्याची व्यवस्था करावी. मी सोबत पुस्तकांची यादी जोडलेली आहे. वीस टक्के सवलत देऊन व त्यामध्ये कुरिअरचा येणारा खर्च जमा करून येणारी रक्कम, एकूण रक्कम मला फोनवर फोनवर ती कळवावी. मी फोनपे मार्फत अथवा गुगल पे मार्फत ऑनलाईन रक्कम पाठवेल. पुस्तकांची नावं दिलेली आहेत मागणीनुसार: ययाती, वि स खांडेकर बनगरवाडी, व्यंकटेश माडगुळकर झोंबी, आनंद यादव ऊन, शंकर पाटील मृत्युंजय, शिवाजी सावंत अशी नावं लिहायची आणि त्यांच्या प्रती वगैरे लिहायच्या. अशा पद्धतीने आपण मागणी केली त्यांच्याकडे. खाली त्याच्या खाली येईल कळावे आपला नम्र अ ब क. पत्ता येईल पहा, साई विहार अपार्टमेंट, कृष्णनगर, जालना. आणि खाली शेवटी ईमेल ॲड्रेस येईल. ईमेल ॲड्रेस पहा, Praveen G at Gmail dot com. अशा पद्धतीने ईमेल लिहिलेला आहे. पत्र कसं दिसायला पाहिजे आपल्या पेजवर, तर ते अशा पद्धतीने दिसायला पाहिजे. आणि त्याला गुण कसे दिले जातात ते सुद्धा समोर दाखवलेले आहेत पहा. पहिलं तुम्ही दिनांक, विषय आणि ज्याला पाठवायचं त्याचा पत्ता लिहिला की तुम्हाला दोन गुण मिळणार आहेत तिथं. त्यानंतर तुम्ही महोदय आणि मजकूर वगैरे लिहिलं आणि शेवट केला, तुम्हाला तिथे तीन गुण मिळणार आहेत किंवा दोन गुण गृहीत धरा. आणि एक गुण आपल्याला कळावे म्हणजे समारोप आणि जो पाठवतोय त्याचा पत्ता एवढा पूर्ण ईमेलसह लिहिला की तिथे एक गुण, असे पाच अथवा सहा गुणांना ही कृती विचारली जाते. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपण पत्रलेखन म्हणजे काय, पत्रलेखनाचे एक मागणीपत्र नमुना म्हणून आपण आज या लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चरमध्ये पाहिलं आहे. तुम्हाला निश्चितच समजलं असेल. हा लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चर आपल्या इतर मित्रांना शेअर करा, कारण जर त्यांना हा व्यवस्थित शेवटपर्यंत पाहिला तर अगदी तुम्हाला पत्रलेखन केव्हाही सांगितलं आणि कुठल्याही वर्गासाठी असेल तरी तुम्हाला ते निश्चित मार्गदर्शक असेल. म्हणून अगदी आठवी ते बारावीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शक ठरणारा हा लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चर आपण शेवटपर्यंत पाहिला, त्याबद्दल आपले सर्वांचे EZONE Marathi education चॅनलतर्फे धन्यवाद.